दर्शनाचा काही संबंध नाही. काल देखील मी Ratnagiri मध्ये होतो आणि आपल्याला माहित असेल की फक्त Ratnagiri त मी येणार हे कळल्यानंतर कार्यकर्त्यांच्या भावना सांगण्यासाठी जवळजवळ सात ते आठ हजार लोक Ratnagiri मध्ये जमा झालेले होते. परवा मी sindhudurgमध्ये स्वतः राणेसाहेबांची भेट घेतलेली होती, ती माझी कौटुंबिक आणि वैयक्तिक भेट होती. परंतु एक मात्र निश्चित आहे की आम्ही देखील आग्रही आहोत, कारण पूर्वी शिवसेनेचा धनुष्यबाणच त्या ठिकाणी लढलेला आहे, भाजप देखील त्या ठिकाणी आग्रही आहे. जो निवडून येणारा उमेदवार आहे त्यांना महायुतीनं उमेदवार उमेदवारी द्यावी ही प्रत्येक पक्षाची भूमिका आहे आणि म्हणून भाजपानं तिथं दावा केला आहे, म्हणून आम्हाला दुःख वाटण्याचं काही कारण नाही. आणि आम्ही आणि माझे सगळे सहकारी त्या ठिकाणी फिरतायत, माझे बंधू त्या ठिकाणी फिरतायत, म्हणून समोरच्यांना वाईट वाटण्याचं काही कारण नाही.
मात्र भाजपला भाजपला जरी उमेदवारी मिळाली तर इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं होईल की अं, अं, हे जे आपलं कोकण विभाग आहे याच्यातून कुठेतरी धनुष्यबाण गायब.
महा महा
आपण जर तरवर आधी चर्चा करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. शिवसेना हा कायमस्वरूपी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा राहिलेला आहे. बाळासाहेबांचं समर्थन कायम कोकणानं केलेलं आहे, त्याच्यामध्ये तळ कोकण हा अग्रेसर होता. आमचे सगळे मुंबईकर हे कोकणामध्ये मतदानाच्या वेळी येतात, म्हणून आमचा आग्रह आहे की धनुष्यबाणाला ती जागा मिळावी आणि खात्री आहे की योग्य तो निर्णय होईल.
काँग्रेसने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की चारशे पन्नास रुपयाला गॅसचं सिलेंडर देणार आणि तीस लाख लोकांना नोकऱ्या देणार. वाटतं हे करतील?
मला असं वाटतं की त्यांचा आकडा चुकलेला आहे. बारा कोटी जनतेला महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शंभर कोटी जनतेला रोजगार देणार असं खरं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पाहिजे होतं. चारशे रुपयानं सिलेंडर देण्यापेक्षा चाळीस रुपयानं सिलेंडर देणार असं जाहीरनाम्यात पाहिजे होतं. कारण जे निवडून येणार आहेत ते एन डी ए मधले सगळे येणार आहेत, ज्यांचा पराभव होणार आहे ज्यांना माहिती आहे त्यांना चारशे काय आणि चाळीस काय, त्यामुळे ते काही फरक पडत नाही. तो जो नेता जी अलायन्स पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करू शकत नाही त्यांनी या गोष्टीवर विकासाच्या कशाला चर्चा करायची. त्याच्यामुळे त्यांनी तीस लाख म्हणण्यापेक्षा तीन कोटी लिहिले असत्या, तीस कोटी लिहिले असत्या किंवा शंभर कोटी लिहिले असत्या तरी काही जनतेला फरक पडला नसता, कारण त्यांना निवडूनच यायचं नाही आणि त्यांना निवडून देणार नाही हे देशातल्या जनतेनं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे जे सत्तेत देणार नाही त्यांना काही वल्गना करायला काय मुभा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या त्या जाहीरनामाकडे एक विनोदपत्र म्हणून मी बघतो.